पासूनच विकास होतो आणि त्यामुळं तसं त्यांच्या जे कोणी येत असतील अपक्ष त्यांचं स्वागतच आहे. काही भाजपकडे येत आहे, काही एकनाथजीकडे जात आहे, काही अजितदादाकडे जात आहे. त्यामुळं त्या त्या लेवलला आमचे तीनही लोक त्या त्या अपक्षाला न्याय देतील.
सर, रश्मी शुक्लांची पोलीस महासंचालकपदी पुन्हा नियुक्ती झाली आहे. आता sanjay raut बोलतायत की तुम्हाला कुठेतरी सैतानी बहुमत मिळालंय म्हणून बेकायदेशीर नियुक्त्या केल्या जात आहेत. ही नियुक्ती बेकायदेशीर वाटते का तुम्हाला?
मी तुम्हाला सांगतो, sanjay raut ज्या पद्धतीने निवडणूक हरल्यापासून बोलतायत, sanjay raut निवडणूक झाल्यापासून निकालापासून जे बोलतायत ते फक्त त्या ठिकाणी आव आणून बोलतायत. त्यांना काहीतरी बोलायचं असतं म्हणून 9 वाजता बोलतात आहे. त्यांना हे माहिती आहे की आता 5 वर्ष किती आटापिटा केला तरी काही होणार नाही आणि त्यामुळं काही वेळ झालेल्या मानसिकतेमध्ये, काही विकृत मानसिकतेमध्ये किंवा काही हॉस्पिटलाइज मानसिकतेमध्ये किंवा काही त्या ठिकाणी आता आव आणून बोलतात आहे. त्यामुळं मला असं वाटतं तुम्ही सुद्धा फार सकाळी 9 वाजता जे जाता ना त्याचे मला दुःख वाटतं की तुम्ही महाराष्ट्राला त्या ठिकाणी काही ना काही काही ना काही सकाळपासनं कन्फ्यूज करण्याकरता महाराष्ट्रामध्ये काहीतरी खूप काही चालू आहे, खूप काही झालं आहे असं आहे. कुठल्याही पोलीस महासंचालकाची किंवा कुठल्याही चीफ सेक्रेटरीची जेव्हा नियुक्ती होते तेव्हा सर्व नियमाचे आधार घेऊन कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी चुकीचं होत नाही. शेवटी इतके महत्वाचे जे पदं असतात त्या पदावर नियुक्त्या होत असताना त्याला त्या ठिकाणी योग्य पद्धतीने होतात, कुठेही त्या ठिकाणी नियमाच्या बाहेर जाता येत नाही. असं आहे, मी वारंवार सांगतो, कोण नेते काय बोलले त्याचं उत्तर देण्याकरता माझी जबाबदारी नाही आहे. माझी जबाबदारी एवढीच आहे की आपला महाराष्ट्राने जे मॅन्डेट दिला आहे भाजपा, shivsena, राष्ट्रवादी युतीला, त्या मॅन्डेटवर जे सरकार बनेल ते सरकार महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेकरता काम करेल. हा आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे. सरकार तर बनणारच आहे, सरकार तर येणारच आहे.
सर, पण
शेवटी महायुतीचं सरकार निवडताना किंवा महायुतीचं सरकार येताना सर्व बाबीचा विचार करावा लागतो, म्हणून थोडं लेट होतं. शेवटी कोणा एका पक्षाचं सरकार थोडी आहे, 3 पक्षाचं सरकार बनवायचं आहे. त्यामुळे काही बाबी जरी उशीर झाला असेल तर त्याचा गैरसमज करू नये.